हां लक्ष द्यायचे ते आता आपण कोणता टॉपिक बघणार आहोत नवीन टॉपिक पॉवर पॉईंट काय टॉपिकचं नाव पॉवर पॉईंट समजतंय तर पॉवर पॉईंटचा उपयोग कशासाठी येणार तर आपल्याला समजा एखादी गोष्ट प्रेझेंट करून दाखवायची आहे म्हणजे प्रेझेंटेशन काय करणार आपण प्रेझेंटेशन तयार करणार आहे मग सर्वप्रथम काय बघायचं आहे की पॉवर पॉईंट चालू कसं करायचं आहे तर पॉवर पॉईंट चालू करण्यासाठी कोणती स्टेप्स आहे तर पहिलं कुठे जायचं आहे स्टार्ट बटनवरती कुठे जाणार पहिला आपण स्टार्ट बटनवरती समजतं इथे एकदा क्लिक करायची आहे नंतर कुठे जाणार आहे काय लिहिलं इथे ऑल प्रोग्राम्स कळलं कुठे जाणार क्लिक करणार आपण इथे ऑल प्रोग्राम्सवरती नंतर कुठे जाणार मायक्रोसॉफ्ट ऑफिस ऑल प्रोग्राम नंतर कुठे येणार मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि मायक्रोसॉफ्ट ऑफिस नंतर कुठे जाणार दिसतं ते पॉवर पॉईंट टू थाउजंड टेन म्हणून समजतंय पॉवर पॉईंट टू थाउजंड टेनवरती एकदा क्लिक करायचं आहे जसं इथे आपण एकदा क्लिक करणार आपल्यासमोर एक पॉवर पॉईंटची विंडो ओपन होणार कळेल बोलू जरा पुन्हा कुठून चालू करणार आपण पहिली स्टेप काय आहे स्टार्ट बटन स्टार्ट नंतर कुठे जाणार ऑल प्रोग्राम्स दिसतो ऑल प्रोग्राम्स नंतर कुठे जाणार मायक्रोसॉफ्ट ऑफिस समजतं ना मायक्रोसॉफ्ट ऑफिसवर एकदा क्लिक करायची आहे मग मायक्रोसॉफ्ट ऑफिस नंतर आपण कोणतं ऑप्शन ऑन करणार आहे तर आपल्याला काय चालू करायचं आहे पॉवर पॉईंट जाऊन टेन तर या विंडोवर एकदा क्लिक करायची कळतं आहे जसं इथे क्लिक केलं की क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक अशी विंडो ओपन होणार समजते क्लिक केल्यावर काय होणार अशी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन वन नावाची एक फाईल ओपन झाली कळालं आता इथे सध्या फाईलला नाव काय दिलं आहे प्रेझेंटेशन समजतं ना आपण फाईलला नाव दिलं इथे आपलं नाव येणार आपण जे कोणतं नाव देणार ना फाईलला ते आपलं इथे नाव येणार फाईलला आता सध्या मी काय करतो याला मिनिमाइज करतो आहे नको काय करू शकतो आपण इथून क्लोज आता दुसरा कोणता मार्ग आहे समजा पॉवर पॉईंट ओपन करण्यासाठी कुठे जाणार पुन्हा बघा एकदा स्टार्टमध्ये जायचं आहे आपण मग असे हॉल प्रोग्राम्समध्ये गेलो होतो ना आता रन कमांड बघायचे कुठे जाणार आपण रन कमांडमध्ये क्लिक केलं इथे आता रन कमांड काय देणार पावर पॉईंटसाठी पावर पी एन टी समजतं ना ते स्मॉल लिहा किंवा कॅपिटल लिहा पण एक साथ लिहायचं आहे मध्ये स्पेस दिले का नाही एक साथ लिहायचे पॉवर पॉईंट पावर पी एन टी लिहिलं की नंतर कुठे क्लिक करायचं आहे दिसतंय ते पॉवर पी एन टी म्हणून पॉवर पी एन टीवर एकदा क्लिक करायचं आहे कर कळेल तिथे क्लिक केल्यावर काय होणार आपल्यासमोर अशी एक विंडो येणार झाली पॉवर पॉईंटची एक विंडो ओपन म्हणजे पेज ओपन झालं समजता ना ही पहिली फाईल झाली आपली मग या फाईलला नाव काय दिलं सध्या प्रेझेंटेशन आपण दुसरं नाव दिलं तर आपल्या फाईलला दुसरं नाव येणार आता हे पहिले पेज दिसतंय ते जे पॉवर पॉईंटमध्ये पहिलं पेज दिसतंय याला बोलणार स्लाईड काय बोलणार याला स्लाइड आता आपल्याकडे सध्या किती पेजेस आहेत एकच पेज आहे बरोबर ना आपल्याकडे किती पेज आहे ते एक पेज आहे समजा मला अजून नवीन पेजेस पाहिजेत जे अजून नवीन स्लाईड पाहिजेत तर नवीन स्लाइड कुठून घेणार लक्षात येते कुठे जाणार पहिलं होमवरती क्लिक करायचं कुठे क्लिक करणार होम होम नंतर दिसतंय न्यूज स्लाईड म्हणून तर न्यू स्लाईडवरती क्लिक करायचं आहे फक्त इथे क्लिक करा किंवा इथे खाली क्लिक केलं चालेल समजा मी इथे क्लिक करतो बघा आली स्लाईड आहे नवीन बरं रे अजून दुसरा कोणता वे आहे तर न्यू स्लाईड दिसतं आहे ते तर इथे ॲरोवरती क्लिक करायचं छोटा बाण दिसतो ना इथे ॲरवरती क्लिक करायचं मग कोणती स्टाईल पाहिजे आपण घेऊ शकतो टायटल ब्लँक बघा आली स्लाइड समजतंय तीन स्लाइड झाले ना पण मला समजा ही स्लाईड नको आहे दोन नंबरची स्लाईड नको आहे नको असेल तर काय करणार आपण ती स्लाईडला डिलीट करणार कसं डिलीट करणार ती स्लाइड सिलेक्ट केली बरोबर आहे केली सिलेक्ट आणि कीबोर्डवरती या डिलीट नावाचं बटन बघा इथे कीबोर्ड इथे आहे ना डिलीट नावाचं बटन ते डिलीट बटन प्रेस करायचं आहे एकदा कीबोर्डवरून इथे सिलेक्ट केलं आणि डिलीट बटन दाबलं झाली स्लाईड डिलीट आता ही स्लाईड पण नको असेल तर कशी डिलीट करणार बोला जरा सिलेक्ट करायचं आणि कोणतं बटन दाबायचं आहे डिलीट बटन झाली कळलं एवढी पुन्हा नवीन स्लाईड घेण्यासाठी कुठे येणार होममध्ये जायचं आहे दाखवतो न्यू स्लाईड इथून नवीन स्लाईड घेतली समजा मी सध्या किती स्लाईड घेतल्या दोन स्लाईड घेतल्या किती स्लाइड घेतल्या दोन स्लाइड आता या स्लाईडमध्ये पिक्चर घ्यायचं आहे मला आता सध्या म्हणजे कोणती स्लाईड सिलेक्टेड आहे तर तीन नंबर कारण इथे येलो कलर कुठे आला आहे तीन नंबरवरती आला ना मला पहिली स्लाईड सिलेक्ट करायची काय करणार आपण पहिल्या स्लाइडवरती क्लिक करायचं आहे केलं पहिल्या स्लाइडवर क्लिक झाली सिलेक्ट आता आपल्याला या स्लाइडमध्ये एखादा पिक्चर घ्यायचं आहे समजा तर पिक्चर कुठून घेणार कुठे याचा पिक्चर घ्यायला इन्सडमध्ये आज काय करणार आपण फक्त पिक्चरचं प्रेझेंटेशन बघणार आहे समजते ना पिक्चर कसे घ्यायचे आणि प्रेझेंट कसे करायचं मग कुठे आणणार पिक्चर घेण्यासाठी इन्सर्टमध्ये शिकलो ना आपण वर्डमध्ये नंतर कुठे आणणार पिक्चर आपली पिक्चर जिथे सेव्ह केली असतं तिथे जाणार आपण कुठे सेव्ह केली आपली पिक्चर मग सर्वप्रथम कुठे आणणार कॉम्प्युटरवरती जाणार कुठे क्लिक करणार आपण कॉम्प्युटर कॉम्प्युटरनंतर आपली पिक्चर कुठे आहे इमेज फोल्डरमध्ये आहेत ना तो इमेज फोल्डर कुठे आपला डी ड्राईव्हमध्ये आहे पण इथे नावावरती क्लिक नाही करायचं आहे दिसतं ना बाजूला पिक्चर सिलेक्ट केलं डी ड्राईव्ह सिलेक्ट करून काय करणार ओपन किंवा बटन लावायचं आला डी ड्राईव्ह आता डी मध्ये कोणता फोल्डर आहे इमेज दिसतोय ते इमेज नावाचा फोल्डर सिलेक्ट केला इमेज फोल्डर आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करणार ओपन आलं आता समजा कोणता घेतोय मी छोट्या मुलांचे फोटो घेतोय कुठे आहे ते फोटो दिसते ते बेबी नावाचा पिक्चर दिसतो ना फोल्डर तो फोल्डर सिलेक्ट करून काय केला ओपनवरती क्लिक केला आले सर्व फोटो बघा दिसतंय ते लहान मुलांचे फोटो पण समजा कधी कधी इथे फोटो शो नाही करणार समजला ना कधी कधी फोटो समजा दाखवत नसेल आपल्याला म्हणजे समजा आपल्याला असे नाव दाखवत असेल तर आपल्या कळणार कळणारा काय कोणता फोटो आहे तो नाही कळत आहे मग आपण डायरेक्ट घेऊ शकतो का मग आपल्याला हे फोटो बघायचे समजा की ह्या फोटोमध्ये कोणत्या मुलाचा फोटो आहे मग तो फोटो बघण्यासाठी कुठे जाणार आपण आहे ते, ते मोहर ऑप्शन म्हणून मोहर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणतं ऑप्शन घेणार इथून एक तर मीडियम आयकन घेऊ शकतो किंवा लार्ज आयकन जो आपल्याला पाहिजे ना तो घेऊ शकतो समजा मी लार्ज आयकन घेतला दाखवतोय आता फोटो आता जो फोटो पाहिजे तो सिलेक्ट करा बरोबर हा फोटो घ्यायचा समजा तर सिले के सिलेक्ट केला एकदा आणि सिलेक्ट केल्यानंतर पण दाबणार ना इन्सर्ट बघा आला फोटो आता yes. ह्याची साईज छोटी आहे जरा मग साईज वाढवण्यासाठी काय करणार पहिला मी समजा इथून द्या आले दोन ॲरो आता ड्रॅक करा इथून इथपर्यंत समजता ना हे शिकलो ना आपण वर्डमध्ये साईज कशी कमी जास्त करायची माऊस नोडवरती घेऊन गेलो तिथे बघा आलं पिक्चर पूर्ण साई स्लाइडमध्ये आता असं दुसरं पिक्चर घ्यायचं आहे सेकंड स्लाईडमध्ये बरोबर ना दुसऱ्या स्लाईडमध्ये पिक्चर घ्यायचं आहे कुठे जाणार मग दुसऱ्या स्लाईडवरती क्लिक केलं कुठे जाणार पिक्चर घेण्यासाठी इन्सर्ट नंतर कुठे जाणार बोला जरा एकदा पिक्चर बरोबर आहे पिक्चर समजा इथे नसतील मिळाले तर कुठे जाणार आपण पिक्चर कुठे सेव्ह केले असतात आपले सर्वप्रथम कुठे जाणार कॉम्प्युटर कॉम्प्युटरनंतर कुठे क्लिक करणार आहे डी ड्राईव्ह दाखवतो डी ड्राईव्ह डी ड्राईव्ह नंतर कुठे आणणार ओपन आलं त्याच्यामध्ये कोणता फोल्डर आहे इमेजेस तो फोल्डर सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन करा नंतर आपल्याला जो पण फोटो पाहिजे सिलेक्ट करायचा तुम्ही कोणताही फोटो घेऊ शकतो समजा मी बेबी नावाचा पिक्चर फोटो घेतला फोल्डर ओपन केला झालं ओपन जर का इथे पिक्चर शो नसतील खरं समजा असे बरोबर अशा में दाखवत असेल तर पिक्चर बघण्यासाठी कुठे येणार हा दिसतोय तो ऑप्शन मोर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणता ऑप्शन घ्यायला सांगितलं मी लार्ज आयकन हला हां आता दुसरा फोटो घेतला समजा एखादा दाखवते फोटो सिलेक्ट करून काय करणार आपण इन्सर्ट बरोबर आता साईज कमी जास्त करायची आहे ना पण मी काय करतो पहिला पिक्चरला लेफ्ट साइडला ले ले ते टच करतो आणि ते टॉप साईडला टच केला जरा टच आता इथे माऊस वरती घेऊन जायचं आहे बघा झाली साईज कमी जास्त म्हणजे लवकर काम झालं आपलं पुन्हा कुठे क्लिक करणार आता थर्ड स्लाईडवरती आता माहिती आहे ना पिक्चर कसं घ्यायचं आहे ते इन्सर्ट पिक्चर समजा मी इथून एखादा पिक्चर घेतला सिलेक्ट केला दुसरा कोणता तरी पिक्चर आणि सिलेक्ट करून काय करायचं आहे इन्सर्ट आलं पिक्चर याची पण साईज कमी जास्त करायची आहे समजा नाहीतर तर माऊस नोटवरती घेऊन जायचं इथून झालं आता हे प्रेझेंटेशन तयार झालं ना आपलं आता प्रेझेंटेशन तयार झाल्यानंतर काय करणार आता हे प्रेझेंटेशन आपल्याला काय करायचं आहे पूर्ण स्क्रीनवरती आणायचं आहे म्हणजे प्रेझेंटेशन काय करायचं दाखवायचं ना आपल्या सर्वांना मग प्रेझेंटेशन त्याला काय बोलतो आपण शो करायचं प्रेझेंटेशन मग त्याआ कुठे आणणार लक्ष द्यायचे काय लिहिलं येते स्लाइड शोवरती जायचं कुठे जायचं आहे स्लाईड शो आणि स्लाईड शो नंतर कुठे क्लिक करणार इथे आपण फ्रॉम बिगिनिंग फ्रॉम बिगिनिंग म्हणजे काय तर पहिल्यापासून दाखवणार समजते ना पहिली स्लाईड दुसरी स्लाईड तिसरी स्लाईड असे एक दोन तीन नंबरवाईज स्लाईड दाखवणार कुठे जाणार प्रेझेंटेशन दाखवण्यासाठी बोला एकदा स्लाईड शोमध्ये कुठे जाणार फ्रॉम बिगिनिंग समजते कळत एवढं हां कुठे जाणार होतो आपण स्लाईड शोमध्ये कुठे जाणार फ्रॉम बिगिनिंग तर फ्रॉम बिगिनिंगवर क्लिक केल्यावर काय होणार पिक्चर पहिल्यापासून येणार बरोबर ना पहिलीच स्लाईड येणार आता येलो पिक्चर शो करणार आपल्याला बघा मी ते फ्रॉम वरती क्लिक करतो आली पहिली स्लाइड दिसतं पहिलं पिक्चर आता मला पुढची स्लाईड पाहिजे म्हणजे दोन नंबरची स्लाइड बघायची आहे तर काय करणार आपण कीबोर्डवरती बघा इंटर नावाचं एक बटन आहे मिळालं कीबोर्डवरती कोणतं बटन आहे इंटर बटन आहे एकतर इंटर बटन दाबायचं किंवा माऊसने एकदा क्लिक करायची इंटर बटन दाबतो मी आली दुसरी स्लाइड आता अजून पुढची स्लाइड पाहिजे तर बटन दाबणार पुन्हा बटन दाबायचं एकदा आली तिसरी स्लाइड बरोबर ना आपल्याकडे किती प्रेझेंटेशन म्हणून आपण एका स्लाइड किती आहे स्लाइड आपल्याकडे तीनच स्लाइड आहेत आता अजून मी एकदा क्लिक करतो काय वरती जरा राहिले एंड ऑफ स्लाइड शो क्लिक टू एक्झिट बरोबर ना स्लाइड शो संपला ना मग आता अजून एकदा एंटर करा कळालं कसं स्लाइड शो दाखवायचा समजते कुठे गेलो होतो बघा आपण स्लाईड शो दाखवण्यासाठी स्लाईड शोमध्ये कुठे गेलो होतो फ्रॉम बिगिनिंग जमेल एवढं करायला समजा मी ते फ्रॉम बिगिनीवरती क्लिक केलं के की स्लाईड शो दाखवतो ना समजा आता मला मध्येच बाहेर यायचं आहे बरं ना अजून एकदा मी इंटर केलं पुढची स्लाईड आली पण मला मध्येच समजा बाहेर यायचं आहे स्लाईड शो बंद करून काय करायचं बाहेर यायचं आहे तर कोणतं बटन दाबणार कीबोर्ड होती बघा एसकेप नावाचं एक बटन आहे मिळालं एस्केप बटन सर्वात पहिलं बटन समजतं ना एकदा एस्केप बटन दाबायचं आहे मग आपण बाहेर येणार कळेल एस के बटन कुठे आहे लक्षात येते या ना एस के बटन मग कीबोर्डवरचं एसके बटन दाखवायचं दाखवते ते एसके बटन कळेल समजते प्रेझेंटेशन कसं दाखवायचं कुठून गेलो होतो आपण नवीन स्लाईट घेण्यासाठी कुठून गेलो होतो होममध्ये गेलो होतो इथून घेतली होती नवीन स्लाईट अशा किती स्लाईट घेतल्या होत्या आपण तीन स्लाईट घेतल्या एखादी लाईट नको असेल तर काय करणार कीबोर्डवरचं डिलीट बन नावायचं पिक्चर घेण्यासाठी कुठे गेलो होतो आपण इन्सर्ट पिक्चर बरोबर आहे आणि प्रेझेंटेशन चा दाखवण्यासाठी कुठे गेलो होतो आपण स्लाईड शोमध्ये कुठे गेलो होतो फ्रॉम बिगिनिंग कर ना एवढी प्रॅक्टिस समजतंय जमेल एवढं समजा आता मला ही फाईल सेव्ह करायची आहे आपण हे प्रेझेंटेशन बनवलं आहे ना ती फाईलला काय करायचं मला सेव्ह करायचं आहे आता सेव्ह करण्यासाठी कुठे आणणार फाईल फाइल नंतर कुठे आणणार आपण सेव समजते फाईलमध्ये कुठे आणणार सेववरती क्लिक करणार आता सेवमध्ये गेल्यानंतर कुठे करू शकतो सेव्ह आपण फाईल अलग अलग ठिकाणी सेव्ह करू शकतो कुठे गेलो मी समजा कॉम्प्युटर नंतर कुठे सेव्ह करतोय डी ड्राईव्ह दाखवतोय डी ड्राईव्ह तो डी ड्राईव्हला काय केलं मी त्या ओपन केलं बरोबर आहे आता मी कोणता फोल्डर बनवला होता प्रसाद नावाचा फोल्डर बनवलेला ना? आपण स्वतःच्या नावाचा फोल्डर बनवला असणार नाही इथे डी डीड्रायमध्ये कोणता फोल्डर बनवला होता आपण सरनेमचा म्हणजे दिसते ते मोरे नावचा फोल्डर तो फोल्डर काय करायचा पहिला इथून ओपन करायचा फोल्डर काय करणार तो ओपन करणार झालं फोल्डर ओपन आता फोल्डर ओपन केल्यानंतर काय करायचं आहे इथे फाईलला नाव दे एखादं समजतं ना काय देणार फाईलला नाव समजा मी कोणत्याही फाईलला नाव देऊ शकतो आपण सध्या मी नाव का ठेवलं प्रेझेंटेशन वन ठेवलं समजतं ना काय नाव ठेवलं प्रेझेंटेशन वन आणि नंतर काय करायचं आहे किंवा इथे नाव लिहिलं बेबी पिक्चर आलं आणि नंतर काय करणार इथून सेव्ह करणार बरोबर आहे सेव्ह केलं की ते नाव येणार फाईलला आलं हे नाव कळेल समजते एवढं जमेल असं प्रेझेंटेशन बनवायला करणार प्रॅक्टिस करा एवढी प्रॅक्टिस